प्रभाग क्रमांक 31 मधील चेतना नगर परिसरात नव्यानं उभारण्यात आलेल्या आदर्श शिक्षिका कैलासवासी चंद्रवती नरगुंदे सभागृहाचे लोकार्पण मंत्री दादा भुसे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शाळेतील स्कॉटच्या गाईड विद्यार्थ्यांनी त्यांच्या लेझिम पथकाने मंत्री दादा भुसे यांचे स्वागत केले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच कृषी आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या सहकार्याने माजी खासदार हेमंत गोडसे यांच्या खासदार निधीतून 50 लाख रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला. माजी नगरसेवक अमोल जाधव, माजी नगरसेविका संगीता जाधव यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यातून हे भव्य सभागृह उभारण्यात आले. उद्घाटन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमादरम्यान शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना नेते राजू अण्णा लवटे, शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे, माजी नगरसेवक अमोल जाधव, संगीता जाधव, शारदा शाळा संस्थेचे अध्यक्ष गिरीश नरगुदे तसेच शिवसेना नेते सचिन भोसले, शिवा तेलंग, अनिल गायकवाड, पूजा शिवा तेलंग, ज्योती गायकवाड, अप्पा बाविस्कर, अरविंद अत्तरदे, संजय काळे, निलेश साळुंखे, प्रमोद लासोरे, विष्णू उगले, बाळासाहेब काळे, रमेश जगताप, श्रीकांत सुरसे, रवींद्र आगळे, अजय पाटील, अभिजित खरोटे, मिलिंद देशपांडे, करुणा धामणे, मंजू पाटील, मीनाक्षी पाटील उपस्थित होते. यावेळी मंत्री दादा भुसे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षण देत असताना स्वतःच्या पायावर उभं राहण्याच्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न चालू असल्याचं सांगत या उपक्रमाचे कौतुक केले.
मला वाटतं की साधारणपणे 2 ते 2,500 विद्यार्थ्यांना या ठिकाणी पवित्र ज्ञानदानाचं कार्य संपन्न होत आहे आणि म्हणून संपूर्ण स्टाफ, संस्थेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे एक कार्यक्रमाचं काही नियोजन करू आणि त्या कार्यक्रमाला अगदी पुरेसा वेळ त्या ठिकाणी निश्चितपणे दिला जाईल. ज्या पद्धतीने आज आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी खासदार निधीतून एक हॉल आपल्याला मिळालेला आहे आणि काही प्रमाणात का होईना शाळेच्या साठी, विद्यार्थ्यांच्यासाठी सुविधा त्या ठिकाणी मिळालेली आहे. तुम्ही काळजी करू नका जाधव साहेब, आणखी येणाऱ्या काळात या शाळेच्या विकासासाठी तुम्ही सांगाल त्या पद्धतीचा निधी काही मित्रांकडनं आपण उपलब्ध करून देऊ.
शेवटी हे आपल्याला विद्यार्थ्यांच्यासाठी करायचं आहे. आपल्या विभागाचं दैवत हे आपले विद्यार्थी आहेत. आज ए बाळा 2 कोटी 10 लाख विद्यार्थी आहेत, 7 लाखाच्या पुढे शिक्षक बंधू भगिनी आहेत, 1 लाखाच्या पुढे शाळा आणि संस्था आहेत. हा आपला संपूर्ण कुटुंब परिवार आहे. विद्यार्थी दैवत म्हणून राष्ट्रप्रथम, आपला देश सर्वोच्च स्थानी आहे, नेशन फर्स्ट ही संकल्पना घेऊन विभाग त्या ठिकाणी काम करतो आहे. गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण देणं हे तर आपल्या विभागाचा प्रमुख धोरणच आहे, परंतु या धोरणाच्या सोबतच क्वालिटी एज्युकेशनच्या सोबत विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून तो उद्याचा भारताचा नागरिक घडत असताना त्या विद्यार्थ्यांना शिक्षण भाकरीचे, शिक्षण राष्ट्रीयत्वाचे ही जोड आपण त्या ठिकाणी द्यायला घेतलेली आहे. शिक्षण भाकरीचे याचा अर्थ असा आहे की आमचा तो विद्यार्थी भविष्याचा भारताचा नागरिक घडत असताना तो त्याच्या पायावर खंबीरपणे उभा राहू शकला पाहिजे, त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहाचं साधन तो निर्माण करू शकला पाहिजे, त्याला रोजीरोटीचं नियोजन त्या ठिकाणी झालं पाहिजे आणि तो उद्याचा भारताचा नागरिक घडत असताना तो प्रखर राष्ट्रभक्त घडला पाहिजे. या भावनेतनं शिक्षण पद्धतीमध्ये काही छोटे मोठे बदल आपण त्या ठिकाणी करायला घेतलेले आहेत.
माजी नगरसेवक अमोल जाधव यांनी कार्यक्रमाची माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
की ज्यांनी आपल्या प्रभागासाठी काहीतरी केलंय, म्हणून आम्ही या ठिकाणी जो आपला माननीय खासदार साहेब निराप्पा गोडसे यांच्या निधीतून एक 50 लाख रुपयाचा हॉल बांधलेला आहे आणि त्याला आपण ह्या ठिकाणी तसं ताईंचं नाव दिलेलं आहे. प्रामुख्याने जर बघायचं की दादा, आपल्याला एक गोष्ट सांगतो की आम्ही कित्येक दिवसापासून बंटी सेटला सांगितलं होतं की आम्हाला ह्या ठिकाणी दादाच्या हस्तेच हा विषय तुमच्या शिक्षण मंडळाला लागू नये म्हणून हा कार्यक्रम आम्हाला कधी पण घ्यायचा, तुमच्या हस्तेच घ्यायचा आहे. आणि बंटी भाऊला तेच सांगितलं मी की मध्यंतरी त्यांना म्हटलं दादा कधी फ्री राहणार, त्यांनी अमोल भाऊ दादांचा दौरा आज 20 तारखेला आहे, कालच त्यांनी सांगितलं, मी कालच तयारी केली, दादा 1 वाजेनंतर मालेगावला जाणार आहे. म्हटलं मग दादाने कमीत कमी 1 तास आम्हाला दिला पाहिजे काय म्हटलं तरी, त्याच्यामुळे हा कार्यक्रम ठेवला नाही तर कार्यक्रमाचं नियोजन 22 तारीख आपल्याला दादांनी दिली होती, परंतु म्हटलं की परत काही ना काही एक एक निघत चालतं. चला ही गोष्ट वेगळी. आजच्या या कार्यक्रमासाठी जर बघितलं तर प्रामुख्याने जर या ठिकाणी धन्यवाद लागेल आमचे जे शहर प्रमुख आहे बंटी भाऊ तिटमे, तसेच या ठिकाणी संजीव काळे आमचे नरगुंदे साहेब अध्यक्ष, या ठिकाणी राजू लवटे, तसेच निलेशजी साळुंके, या ठिकाणी उपस्थित असलेले शिवाजी तेलंग, आमचे मित्र अनिल भाऊ, लासुरे साहेब, शाळेचे शिक्षक, तसेच प्रामुख्याने या ठिकाणी आलेले फ्रान्सेसचे आमच्या मंजू मॅडम, पाटील मॅडम, सर्वच उपस्थित बंधू भगिनींनो, आज खरोखर तर दादाने मला सांगितलं की तुम्हाला पहिले कल्पना का दिली नाही की या ठिकाणी विद्यार्थ्यांना एवढं तुम्ही बसवलं. पण दादा, आम्हाला वाटलं, मी बंटी शेटला विचारलं होतं की शाळेचा कार्यक्रम घ्यायचा आहे, म्हणे अमोल भाऊ तुम्हाला एक तास मी माझ्याकडनं शब्द देतो म्हणून. हा या ठिकाणी बरंच काही बोलण्यासाठी आहे, परंतु आता या ठिकाणी वेळ आपल्याला कमी आहे. याच्यानंतर दादांचा पुढचा दौरा आहे, त्याच्यामुळे इतर आपण जे काय बोलायचं ते बोलू. आपल्या ज्या संस्थेसाठी जे काय लागेल, आपल्या भागातलं एक नाही चार संस्था आहे, प्रत्येकाला दादाने मला मध्यंतरी सांगितलं की आपले काही काम असेल तर मला सांगा, नक्कीच या ठिकाणी करू, नंतर कधी तर आपण बोलू. परंतु दादाला एक सांगतो, दादा हा कार्यक्रम झाला का समोर जरा माझ्याकडे चहा घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण जायचं आहे. धन्यवाद.
शालेय विद्यार्थ्यांना मार्गदर्शनपर भाषणातून महत्त्वपूर्ण माहिती देण्यात आली. संस्थेचे अध्यक्ष गिरीश नरगुंदे यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले.
शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांचा काहीतरी आमच्या फॅमिलीचा जुना ऋणानुसंबंध आहे. म्हणजे त्यांचा परिचय म्हणलं तर आता जास्त वेळ घेणार नाही, पण त्यांच्या हस्ते या हॉलला नामकरण झालंय हे खरंच आम्हाला एक खूप मोठा आनंद कारण आहे. कारण का 1983 ते 86 ते ज्या वेळेला वाडा इथे होते त्यावेळेला आमचे पिताश्री म्हणजे या शाळेचे दुसरे संस्थापक श्रीनिवास नरगुंदे हे प्रिन्सिपल होते आणि सरांनी बऱ्याच वेळा शाळेमध्ये व्हिजिट केलेली होती वाड्याला. पुनश्च एकदा या राणेनगर चेतनानगर परिसरातील सर्व नागरिकांना धन्यवाद आणि प्रथमतः आणि अंतःता हृदयातून श्री अमोल जाधव, संगीता जाधव यांना खूप खूप धन्यवाद. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
या लोकार्पण सोहळ्यात शारदा शिक्षण संस्थेचे शिक्षक ज्ञानेश्वर घरटे, धनराय कुवर, यशवंत देवरे, हरीश चौधरी, मनीषा मुंडे, नीलम दौंड, शाळेतील विद्यार्थी, पालक, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.